79 आणि 74. निखिल कदम लालपट्टी आणि वैष्णव आडकर निळीपट्टी. तिसऱ्यासाठी आहेत का दोघं? तयारी करून या पटकन. वैष्णव आडकर 79, योगेश्वर तपकीर लालपट्टी विरुद्ध आकाश डुबे दौंड निळीपट्टी.
प्रीती मेत्रे पुरंदर लाल पट्टीमध्ये,
या लवकर तयार. बरोबर.
सिद्धी डमडरे निळ्या पट्टीमध्ये यायचंय.
हा, हे दोन कुस्त्या होतील आता. नाही, 74 आणि 79 फक्त दोन कुस्त्या होणार आहेत तिसऱ्यासाठी. 70चे एक घेतो ना आपा.
लाल 5
संध्या कुमार
हॅलो हॅलो
निळा 0.
open 110 kilo Kumar open थर्डसाठी संध्याकाळी होईल.
hello, चालू आहे, चालू, बंद करू.
महिलाही ओपन सायंकाळच्या सत्रात टायमिंग दिलं जाईल. आता दुपारचं टायमिंग आपल्याला सांगितलं जाईल.
लाल 7 निळा 0. चालू कुस्तीचा गुणफलक.
शिवराज पायगोडे 61 किलोमध्ये तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला. अभिनंदन पैलवान. बक्षीस वितरणाला थांबा किंवा संबंधित कोणीतरी पाठवा. आता 70 किलोची एक तिसऱ्या क्रमांकासाठी होईल, नंतर 74 आणि 79च्या तिसऱ्या क्रमांकाच्या होतील. 110ची सायंकाळच्या सत्रात होईल. सिद्धेश वसवे लालपट्टी, हा 70 किलो कुमारगट. माऊली कचरे, माऊली कचरे निळीपट्टी तिसऱ्यासाठी माऊली आहे का?
महिला 76 किलो तिसऱ्या क्रमांकाची कुस्ती संध्याकाळी सत्रात होईल.
या माऊली.
74 आणि 79 तिसऱ्यासाठी घ्यायचे. हे 79 हे झाले की दोन घ्यायच्या.
9-0.
चला 49 किलो. त्याला सांगा
सावकाश 70 किलो.
49 किलो 17 वर्षाखालील कुमार गट.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये लाल पट्टी घातलेली पैलवान
चला सार्थक शिर्के रेड,
दिशा पवार तृतीय क्रमांकाची मानकरी.
वेदांत भोईर मावळ ब्ल्यू.